नमस्कार मित्रांनो, vachandiletumala या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्या जावयाला वाचवण्यासाठी हर्षवर्धन जहागीरदाराने पद्माच्या अब्रूची पैशात किंमत करताच भडकलेली पद्मा पोचणार पोलीस स्टेशनमध्ये. तर इथे आता शौर्यला मात्र धक्काच बसतो, कारण आता ऊर्जा त्याला म्हणू लागते, मला पद्मा कदमला भेटायला जायचे, ती माझी क्लायंट आहे ना. आता शौर्यला हे ऐकून धक्काच बसतो, म्हणजे ऊर्जा डॅडच्या विरोधात आहे? नाही नाही नाही, म्हणजे पद्माचा विनयभंग झालाय म्हणून ऊर्जा केस लढते आणि हिच्या विरोधात डॅड लढतायत, हे कसं शक्य आहे? हे ऐकून शौर्याला धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, येतोस का तू? म्हणजे कसं आहे ना, आपण दोघे गेलो ना तर तिलाही बरं वाटेल. तेव्हा शौर्य म्हणू लागतो, नाही नाही, मी नाही येऊ शकत, मला ना एक खूप अर्जंट काम आहे, मला ना लगेच न्यायालयात पोचायचे. तेव्हा लगेच आता शौर्य विचारू लागतो, पण ते मेडिकल रिपोर्ट भेटले का तुला? तेव्हा लगेच आपल्या पर्समधनं ते रिपोर्ट काढत ऊर्जा म्हणू लागते, हे काय हेच आता ठोस पुरावा सापडलाय, आता मी पद्माला केस करण्यासाठी कन्व्हिन्स करणार म्हणजे करणार, असे म्हणत आता लगेच शौर्य म्हणू लागतो, पण ती ऐकेल तुझं? त्यावर लगेच ऊर्जा म्हणू लागते, ऐकणारच. आणि तुला माहिती आहे शौर्य, तो हर्षवर्धन जहागीरदार इकडे तिला धमकी देण्यासाठी, तिला घाबरवण्यासाठी येईलच, मला माहिती आहे ना, म्हणूनच मला तिला आधीच जाऊन कन्व्हिन्स करायचे. बरं चल, मला फोन येतोय, मी निघते, असे म्हणत आता पद्मा तिकडनं फोनवरती बोलत निघालेली असते. तर इकडे हर्षवर्धन पद्माला म्हणू लागतो, पद्मा काय झालंय? तेव्हा पद्मा झालेला सगळा प्रकार सांगते. त्यावर हर्षवर्धन म्हणू लागतो, काय विक्रांत शिर्के? अगं तो मुलगा कसा आहे तुला माहिती आहे ना, तो तुझ्या तीर्था दिदीचा होणारा नवरा आहे ना. तेव्हा पद्मा म्हणू लागते, हो मालक, पण त्या विक्रांत शिर्केनीच माझा. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन म्हणू लागतो, तुझा विनय भंग केला? काय बोलतेस पद्मा, अगं माझा होणारा जावई येतो. तेव्हा पद्मा म्हणू लागते, मालक तो मुलगा चांगला नाही आहे, तो आणि त्याची मित्र. तेव्हा लगेच ओरडतच हर्षवर्धन म्हणू लागतो, बास एक मिनिट, मी बोलतोय ना पद्मा, माझं ऐकून घे. विक्रांत शिर्के हा माझा होणारा जावई आहे, तुझ्या तीर्था दीदीचा नवरा, आणि तू ही सगळी नाटके चालवली. अगं लग्न तोंडावर आलंय आणि तू हे सगळं काय करते पद्मा? आणि तुला हे सगळं करायला कोणी भाग पाडलं? त्या ॲडव्होकेट ऊर्जा शिंदेने ना? बोल पद्मा, ती तुझ्याकडे आली होती ना, तिनेच तुला हे सगळं भरवलंय ना तुझ्या मनात आमच्या विरोधात उभी राहण्यासाठी. पद्मा बोल, तुम्हाला पैसे हवेत ना? हे बघ पद्मा, ती ॲडव्होकेट ऊर्जा एक साधी सुधी वकील आहे. अगं अजून कधीही ती न्यायालयात उभीसुद्धा राहिली नाही, ती काय तुझी केस लढणार आहे? त्यामुळे पद्मा माझं ऐक, कोर्ट कचेरी पोलीस न्यायालय या सगळ्या भानगडीत पडू नको.
हे बघ, लहानपणापासनं आम्ही तुला मोठं केलंय, तुझ्यावरती येणाऱ्या प्रत्येक संकटात तुझी मदत केली, आमच्या उपकारांच्या ओझ्याखाली तू वाढत आली पद्मा. आता पद्मा मात्र मालकांकडेच बघू लागते. तिला वाटत असतं की आपले मालक आपली बाजू घेतील, पण नाही, इथे मात्र हर्षवर्धन जहागीरदाराने आपल्या जावयाची बाजू मांडलेली असते आणि पद्माला चुकीचं घोषित केलेलं असतं. पद्माला वाईट वाटतं, तेव्हा ती म्हणू लागते, मालक पण माझा विनयभंग. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन म्हणू लागतो, बास पुरे झालं, अगं लाज नाही वाटत तुला हे असलं बोलायला? अगं त्या ऊर्जा शिंदेला मिळून बोलते ना, किती पैसे हवे तुम्हाला? ही सगळी नाटकं चालवलीत. हे बघा, लग्न तोंडावरती आलंय पद्मा, त्यामुळे त्या ऊर्जाच्या नादाला लागू नको. हे बघ, ती साधी सुधी ज्युनियर वकील आहे, कधीही ती कोर्टात उभी राहिली नाही आणि ना तिच्याकडे पैसा आहे, ती काहीही करू शकत नाही. पण हा पद्मा, मी खूप काही करू शकतोय. आजवर मी प्रत्येक संकटात तुझी मदत केली आणि इथून पुढे हा तुझा मालक दरवेळेस तुझी मदत करणार. हवे तेवढे पैसे देईल मी तुला, पण तक्रार करायची नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही आणि त्या ऊर्जाबरोबर राहायचं नाही, लक्षात येतंय ना? आता पद्माला धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन आपल्या खिशातनं पैशांचे बंडल काढतो आणि म्हणू लागतो, पद्मा हे घे, 2 लाख आहेत, तुला हवे तेवढे पैसे मिळतील, पण ही सगळी नाटकं थांबवायची. तेव्हा पद्मा मात्र त्या पैशांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मालक तुम्ही माझ्या अब्रूची किंमत पैशात करतायत. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणू लागतो, बास, ही सगळी नाटकं थांबवायची, हे पैसे घ्यायचे आणि अजून जर कमी पडत असतील तर लागन तेवढे हा हर्षवर्धन पैसे द्यायला तयार आहे, पण अजिबात कोर्टाची पायरी चढायची नाही, माझ्या जावयाविरुद्ध तक्रार करायची नाही. शेवटचं सांगतो या, नीट लक्षात ठेवायचं पद्मा. आता मात्र पद्माला खूपच वाईट वाटतं. तेव्हा मात्र ती आता गप्प बसते, रडू लागते. त्यावर लगेच हर्षवर्धन म्हणू लागतो, हे बघ, ती ॲडव्होकेट ऊर्जा हे सगळं तुझ्या मनात भरवते, कारण तिलाही पैसे उकळवायचे आमच्याकडनं, म्हणून ही नाटकं लावलीत ना. पण पद्मा, आता डोळे कान उघडे ठेवू ऐक, हे पैसे घे आणि तोंड बंद करायचं, आता एक शब्दही तोंडातनं काढायचा नाही, अशी धमकी देऊन ते पैसे बॅगवरती ठेवत हर्षवर्धन तिकडनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस आता पद्माला भेटण्यासाठी ऊर्जा तिकडे आलेली असते. आता मात्र लगेच हर्षवर्धन पद्माच्या घरातनं बाहेर निघताच ऊर्जा मात्र हर्षवर्धनकडे बघू लागते. एक मिनिट, तुम्ही इकडे काय करताय? तुम्ही इथे कशाला आलाय धमकी द्यायला? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणू लागते, ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे, ती माझ्या घरात कामाला आहे, मी तिचा मालक आहे, मी कशाला येऊ इकडे, तुला काय करायचं आहे? तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, हो मला माहिती आहे ना, तुम्ही तिला सावरवायला नाही तर धमकवायला आलायत ना? पण एक गोष्ट लक्षात ठेवा हर्षवर्धन जहागीरदार, ती माझी क्लायंट आहे. तेव्हा लगेच हर्षवर्धन हसू लागतो आणि मग लागतो, अरे बापरे, क्लायंट झाली पण अजून पद्मा पोलीस स्टेशनला गेली नाही, तक्रार केली नाही, FIR झाला नाही आणि केस तर न्यायालयात जाण्याचं दूरच राहिलं. तेच तुझी क्लायंट झाली पण. हे बघ, उगाच पद्माच्या मनात नाही नाही ते भरवलंय तू हां, पण आता मी वेळेत जाऊन तिला सगळं काही व्यवस्थित समजावलंय, त्यामुळे ना पद्मा तक्रार करणार ना तुला कोर्टात उभी राहण्याची गरज पडणार. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, एक मिनिट, हे बघा, हे असलं काही होणार नाही, पद्माची केस उभी राहणार आणि ती मी लढणार. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन म्हणू लागतो, अरे बापरे, पैशांसाठी करते नाही सगळं, तुला पैसे उकळवायचेत ना पद्माला हाताशी धरून आमच्याकडनं, हे बघ तुला हवे तेवढे पैसे मिळतील, पण हे सगळं थांबव, मला माहिती आहे ना तू हे सगळं त्यासाठीच करते. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, एक मिनिट ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदार, मला पैसे नको आहेत आणि कसले आरोप लावताय तो, जे आरोप लावायचेत ना ते न्यायालयात लावा. आणि हो, आता तर ॲर्ग्युमेंट होणारच आणि पद्माची केस न्यायालयात जाणारच, मग तिथे जाऊन माझा विरोध करा. नाही, मुळात म्हणजे एका छोट्याशा केसमुळे हर्षवर्धन जहागीरदाराला चाळीत यावं लागलं. अरे बापरे, म्हणजे ही केस साधीसुधी नाही आहे, पैशांपेक्षाही जास्त किंमत दिसते या केसची, हो की नाही? झोप उडालेली दिसते जहागीरदारांची. त्याच वेळेस आता लगेच इथे हर्षवर्धन म्हणू लागतो, अरे बापरे, खूपच ॲटिट्यूड आणि हुशारी तर जरा जास्तच बापासारखी, पण तुझ्या बापाने जो मूर्खपणा केला ना तो तू करू नको. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, बास, माझे बाबा कसे आणि तुम्ही कसे ना हे मला चांगलंच कळलंय, त्यामुळे माझ्या बाबांचं नाव तोंडातनं काढायचं सुद्धा नाही. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन म्हणू लागतो, हो अगं तुझ्या बापाने हाच मूर्खपणा केला, त्याला वाटलं की तो अति हुशार, तो जे म्हणतो तेच खरं, पण नाही हा, त्याच्यामुळे तो संपला, म्हणून अजूनही वेळ गेली नाही आहे, मूर्खपणा करू नको माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्याबरोबर काम कर, तुला कुठचं कुठं नेऊन ठेवेल, तुझी प्रगती हा हर्षवर्धनच करू शकतो, दुसरं कोणीच नाही, त्यामुळे ही केस लढणं थांबव. त्यावर लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, जमणार नाही, पद्मा केस करणार आणि ही केस कोर्टात ॲग्रीमेंट घेणार आणि ही ऊर्जा तुमच्या विरोधात ही केस लढणार. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणू लागतो, वेडेपणा आहे हा तुझा, आजपर्यंत हर्षवर्धन जहागीरदारला टक्कर देणारं कोणीच नाही आहे, प्रत्येक न्यायालयाच्या लॉमध्ये माझं उदाहरण दिलं जातं आहे, त्यामुळे माझ्या विरोधात उभी राहण्याचा प्रयत्न करू नको, संपशील तू. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, पद्माला न्याय मिळवण्यासाठी मी काहीही करू शकते, असे म्हणत आता लगेच इकडे ऊर्जा पद्माजवळ येते. पद्मा मात्र रडतच शांत बसलेली असते. त्यावर ऊर्जा विचारू लागते, काय झाले पद्मा, काय बोलले ते, काही म्हटले का? आता पद्मा लगेच पैशांकडे बोट करते. तेव्हा ऊर्जाला धक्का बसतो, काय तुला पैसे दिलेत?
तेव्हा लगेच पद्मा रडतच म्हणू लागते, ताई बघ ना, मालकांनी माझ्या अब्रूची किंमत पैशात केली. अगं आज जर माझ्या जागेवरती त्यांची मुलगी असती तर त्यांनी असंच केलं असतं का? तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, म्हणूनच पद्मा आपल्याला तक्रार करायची, यांच्या विरोधात उभी राहायचे. तुझ्या लक्षात येतंय का? अगं तू तक्रार केली नाही तरी तो विक्रांत इथपर्यंत आला. हा हर्षवर्धन जहागीरदार तुला पैसे देण्यासाठी आला. तू विचार कर पद्मा, ही लोकं कसली आहेत आणि तू जर आवाज चढवला नाही तर तुझ्यासारख्या अनेक मुलींना हा त्रास सहन करावा लागेल. त्यामुळे पद्मा अजूनही ठरव, तुला हे पैसे घ्यायचेत की त्यांच्या विरोधात तक्रार करायची. तेव्हा लगेच पद्मा म्हणू लागते, बास, आत्तापर्यंत खूप ऐकलं आणि खूप सहन केलं ताई, आता थांबायचं नाही. आता त्या विक्रांत शिर्केविरुद्ध केस होणार आणि मी आता माघार घेणार नाही. आता मात्र ॲडव्होकेट ऊर्जा पद्माकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, शौर्यला आता ऊर्जा भेटते. तेव्हा शौर्य विचारू लागतो, पद्माची केस लढते तू, पण कोण मुलगा आहे ज्याने पद्माचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय? तेव्हा लगेच आता इथे ऊर्जा म्हणू लागते, आपल्या एरियातलाच खूप मोठा माणूस आहे, आपल्या एरियाचा MLA, त्याचा मुलगा विक्रांत शिर्के, त्याच्या विरोधात तुला कोर्टात साक्ष द्यायची. आता ऊर्जाच्या तोंडचं हे नाव ऐकताच इथे शौर्यच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्याच्या हातात मोबाईल असतो, तोही खाली पडलेला असतो. तेव्हा लगेच आता शौर्य मनाचीच म्हणू लागतो, काय विक्रांत शिर्के म्हणजे माझ्या बहिणीचा होणारा नवरा आणि आता मला त्याच्या विरुद्ध साक्ष द्यायची. आता मात्र शौर्य साक्ष देणार का, हे लग्न थांबवणार का, आपल्या बहिणीचं लग्न होणारं शौर्य मोडणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.